एकीकडे दिल्लीमध्ये निवडणुका होत होत्या, सर्वांचे लक्ष तिकडे होते, पण त्याच दिवशी अमेरिकेने एकशे चार भारतीयांना आपल्या देशात परत पाठविले. यापैकी तेहतीस गुजरातमधून होते, तीस पंजाबमधून होते आणि उर्वरित उत्तर प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्रातून होते. मित्रांनो, अमेरिकेने भारतीयांना याआधी सुद्धा आपल्या देशामध्ये परत पाठवले आहे, पण यावेळी हे प्रकरण चर्चेत आहे, कारण अमेरिकेने यावेळी भारतीयांना आपल्या मिलिटरी विमानाने परत पाठवलेले आहे आणि भारत सरकारने यावर एकही शब्द काढलेला नाही. अमृतसर विमानतळावरती हे विमान जेव्हा उतरले, पण भारतीय मीडियाला कव्हरेज करण्याची परवानगी दिली गेली नाही. अमेरिकन मीडियामध्ये मात्र स्पष्ट फोटो, व्हिडिओ दाखवले गेले. सरकारला भीती वाटत होती की या अशा प्रकरणामुळे किंवा अमेरिकेच्या अशा वागण्यामुळे भारतामध्ये होत असलेल्या निवडणुकीच्या वातावरणात चर्चेचा विषय निर्माण होईल. म्हणून आज आपण याच मुद्द्यावरती चर्चा करू. नमस्कार, मी Rajendra Bhosale आणि आपण पाहतात माझा विशेष कार्यक्रम मंथन मराठी. मित्रांनो, अमेरिकेने एकशे चार भारतीयांना गुन्हेगाराप्रमाणे भारतात पाठवून एक वेगळाच संदेश दिल्याचे बोलले जात आहे. अशा प्रकारे भारतीयांना अपमानित करून आणि त्यांना बेड्या घालून भारतात परत पाठवल्याने चार प्रश्न उपस्थित होत आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न, मीडियाला दूर का ठेवले गेले? हे प्रकरण इतक्या शिताफीने दडपले गेले की भारतातील कोणत्याही मुख्य प्रवाहातील मीडियाने याला महत्त्व दिले नाही. अमेरिकेचे मिलिटरी विमान अमृतसरच्या श्री गुरु रामदासजी इंटरनॅशनल एअरपोर्टवरती उतरले, पण सरकारने हे प्रकरण बंद दरवाजाआड ठेवले. भारतातील कोणत्याही मीडियाला लँडिंगचे किंवा व्हिडिओ शूटिंग घेण्याची परवानगी देण्यात आली नव्हती. कोणतेही अधिकृत वक्तव्य सुद्धा याबाबत करण्यात आलेले नाही. पण अमेरिकन मीडियामध्ये मात्र स्पष्ट फोटो दाखवण्यात आले. यात अनेक बेड्या ठोकलेल्या अवस्थेत आणि मान झुकून पुढे उभे असलेले काही नागरिक आपल्याला दिसत आहेत. यातील लोक भारतीय होते की नाही हे ठामपणे आपल्याला सांगता येणार नाही. पण जर अमेरिकेला डिपोर्टेशनचा फोटो दाखवण्यात अडचण नव्हती तर भारत सरकारने आपल्या नागरिकांचे फोटो का लपवले? दुसरा प्रश्न, नागरिकांना स्वतः आणण्याची हिंमत भारत सरकारने का दाखवली नाही? जेव्हा कोलंबियाच्या नागरिकांना अमेरिका अशाच प्रकारचे डिपोर्ट करण्याच्या तयारीत होते, तेव्हा कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गस्तावो पेट्रो यांनी अमेरिकन मिलिटरी विमानाला लँडिंगची परवानगी नाकारली. त्यांनी स्पष्ट सांगितले की त्यांच्या नागरिकांचा असा अपमान सहन केला जाणार नाही. त्यांनी स्वतःचे विमान पाठवले आणि आपल्या नागरिकांना सन्मानाने परत पाठविले. मग भारत सरकारने असे का केले नाही? आपल्या लोकांना बेड्या ठोकून आणले जात असताना आपण अमेरिकेला थेट का सांगू शकलो नाही? आमच्या नागरिकांना तुम्ही असं अपमानास्पद वागणूक का देत आहे?
तिसरा प्रश्न, गरीब भारतीयांचा अपमान सहन का केला गेला? अमेरिकेने यापूर्वी ब्राझील, मेक्सिको इतर देशांच्या नागरिकांनाही बेड्या ठोकून पाठविले आहे. हरियाणा आणि पंजाबमधील अनेक तरुण जीव धोक्यात घालून अमेरिकेत जातात. गेल्या वर्षी कॅनडा अमेरिका सीमेवरती थंडीमध्ये गोठून मृत्यू झालेल्या लोकांमध्ये भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात होते. पण यावरही भारत सरकारने अधिकृत प्रतिक्रिया दिली गेली नाही. आता अमेरिकेने भारतीयांना गुन्हेगाराप्रमाणे पाठविले तर मोदी सरकार गप्प आहे. चौथा प्रश्न, अमेरिकेशी असलेली मैत्री खरी की फसवी? मित्रांनो, मोदी सरकार भारत अमेरिका संबंधाबद्दल वारंवार मोठमोठ्या गोष्टी बोलत असतात, पण जर संबंध इतके मजबूत असतील तर अमेरिकेने भारतीय नागरिकांना मिलिटरी विमानाने का पाठविले? भारत सरकारने अमेरिकेला हे का विचारले नाही की असं भविष्यात तुम्ही करू नका, किंवा या प्रकरणावरती कोणतीही राजनैतिक चर्चा का झाली नाही? सरकार गप्प का बसले आणि मुख्य प्रवाहातील मीडियाने सुद्धा हे प्रकरण का दडपले? काँग्रेस नेते शशी थरूर यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की हा पहिला किंवा शेवटचा प्रसंग नाही. ट्रम्प प्रशासनाच्या आधी बायडेन सरकारने सुमारे अकराशे भारतीयांना डिपोर्ट केले होते. काँग्रेसचे नेते राजीव शुक्ला यांनी संसदेत सांगितले की अमेरिका सात लाख भारतीयांना बेकायदेशीर ठरवून डिपोर्ट करत आहे. हे लोक अमेरिकेत गेले वीस वर्षापासून राहत होते, चांगले पैसे कमवत होते, पण आता ते भारतात परत आल्यावर ते अचानक गरीब होतील. भारत सरकारने त्यांना मदत करावी का की त्यांना असंच वाऱ्यावर सोडून द्यावे? काँग्रेसचे पवन खेडा यांनी दोन हजार तेरामध्ये झालेल्या देवयानी खोब्रागडे प्रकरणाची आठवण करून दिली. तेव्हा युपीए सरकारने अमेरिका विरोधात कठोर पावले उचलली होती. मग आता मोदी सरकारने मोदी सरकार शांत का आहे? सरकारला भीती का वाटते की निवडणुकीच्या काळात हा मुद्दा तापू शकतो आणि सरकारची प्रतिमा खराब होऊ शकते? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणावरती? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.